हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार 28 ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. अर्णवने ईश्वरीला जे वचन दिलं होतं की पाडव्याचा दिवस संपण्याआधी हा राजेश तुझ्या पायावर डोकं ठेवून तुझी माफी मागणार, तुझे पाय धुणार, आणि ते वचन अर्णवने पूर्ण केलंय. राजेशने चक्क ईश्वरीचे पाय धुतलेत, तिच्या पायावर डोकं ठेवलं, तिची पूजा केली. पण यामुळे राजेश खूप चिडलाय. त्याच्या डोळ्यात अश्रू आले होते. आपला खूप मोठा अपमान झालाय आणि या अपमानाचा बदला आता अर्णवला त्याचा जीव गमावून द्यावा लागेल. याचा अर्थ आता राजेशने निश्चय केलाय की तो अर्णवचा जीव घेणार, अर्णवला मारून टाकणार. मग राजेश असं करेल का? अर्णवच्या जीवावरचा धोका ईश्वरी कसा वाचवणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. पण हे सगळं घडलं कसं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. गुरुजी सगळ्या घरच्या लोकांना सांगतात की आज तुमच्या घरच्या गृहलक्ष्मीची पूजा करायची आहे. हे ऐकून अंजली खूप खुश होते आणि म्हणते, हो गुरुजी, मी पूजा करेल गृहलक्ष्मीची. तर गुरुजी म्हणतात, नाही ताई, तुम्ही नाही पूजा करायची, घरातील एखाद्या पुरुषाने ही पूजा करायला हवी. हे ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. राजेशला संशय येतो की नक्कीच अर्णवचा प्लॅन आहे आणि अर्णवने आपल्याला जे चॅलेंज दिलं होतं ते चॅलेंज पूर्ण करण्यासाठीच त्याने या गुरुजीला बोलवलंय. अंजली विचारते, चालेल ना गुरुजी, पण घरातील कोणताहा पुरुष पूजा करेल? मामा म्हणतो, कोणाला हा मान मिळणार? गुरुजी म्हणतो, पण मी कोणाचं नाव सांगण्याआधी आपण एक काम करूया, आपण चिठ्ठ्या टाकूया आणि जी चिठ्ठीमध्ये ज्याचं नाव येईल त्याने ही पूजा करायला काहीच हरकत नाहीये. सगळेजण यासाठी तयार होतात. गुरुजी चिठ्ठ्या बनवू लागतात. तर राजेश हा गुरुजीकडे अर्णवकडे पाहत असतो. हा सगळा अर्णवचा प्लॅन आहे यावर त्याचा विश्वास बसतो. गुरुजी चिठ्ठ्या बनवतात आणि विचारतात, आता ही चिठ्ठी कोण काढणार? तेव्हा मामा म्हणतो, आता गृहलक्ष्मीची पूजा आहे ना, मग ईश्वरीलाच आपण हा मान देऊया. ईश्वरीला समजतं की अर्णव सरांनी आपल्यासाठीच हा प्लॅन तयार केलाय. राजेश आपल्या पायावर डोकं ठेवून माफी मागणार, आपली पूजा करणार म्हणून ती खूप खुश होते. ती या चिठ्ठ्यांमधून एक चिठ्ठी काढते आणि ही चिठ्ठी पाहून तिला मोठा धक्काच बसतो. राजेश तिच्याकडे पाहत असतो. अर्णव विचारतो, काय झालं मिस इंदोर, यामध्ये कोणाचं नाव आहे? ईश्वरी या चिठ्ठीत पाहते आणि सांगते, राजेश जीजू. हे ऐकून राजेशच्या पायाखालची जमीनच सरकते. तर अंजलीला मात्र खूप आनंद होतो. मामा तर आनंदाने टाळ्याच वाजवू लागतो आणि म्हणतो, वा वा, आपल्या राजेश जावई बापूंना किती मोठा मान मिळालाय. सगळे घरातले खूप खुश झालेले असतात. पण राजेश मात्र अर्णव आणि ईश्वरीकडे रागारागाने पाहत असतो. अर्णव त्याच्याकडे टशनने पाहतो. गुरुजी सांगतात, चला आता तुमच्या जावई बापूंना हा पूजेचा मान मिळालाय, त्यांना खूप पुण्य मिळेल. अर्णव म्हणतो, जीजू तुम्हाला आवडेल ना ही पूजा करायला? राजेशचा नाईलाज होतो आणि तो हसता हसता मान डोलावतो. तर अंजली म्हणते, खरंच यांना खूप मोठं फळ मिळणार या पूजेचं.
त्यांचं नशीब नक्कीच फळफळेल. तर गुरुजी म्हणतात, पण ही पूजा करताना तुम्हाला अनेक गोष्टी टाळाव्या लागतील, नाहीतर तुमच्यावर गृहलक्ष्मीचा कोप होईल. हे ऐकून वल्लरी चांगलीच घाबरते. अंजली म्हणते, गुरुजी तुम्ही काळजी करू नका, माझा यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. ते गृहलक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा करतील आणि त्यांच्यावर कोणताच कोप होणार नाही, उलट त्यांना आशीर्वादच मिळेल. तेव्हा राजेश हा काहीच बोलत नाही आणि म्हणतो, गुरुजी मीच ही पूजा करायला हवी का? दुसऱ्या कोणी ही पूजा केली तर चालणार नाही का? पण अंजली म्हणते, नाही अहो, ही पूजा तुम्हीच करायला हवी, तुम्हालाच हे पुण्य मिळायला हवं, मी तुमचं काहीच ऐकून घेणार नाही. तुम्ही गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पूजा करा, म्हणजे कोणतीच चूक घडणार नाही. तेव्हा गुरुजी सांगतात, तुम्हाला गृहलक्ष्मीची पूजा करताना तिच्या पायाला स्पर्श नाही करायचा आहे, तुम्हाला खोबऱ्याच्या वाटीने तिचे पाय स्वच्छ करायचे, त्यानंतर पायावर हळद कुंकू वाहायचंय आणि मग त्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. हे ऐकून राजेशला धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, काय राजेश जीजू, करणार ना तुम्ही गृहलक्ष्मीची पूजा? राजेश काहीच उत्तर देत नाही. अंजली म्हणते, हो चिंटू, नक्कीच ती पूजा करतील. तेव्हा आकाश तेथे खुर्ची आणून ठेवतो. ईश्वरी एखाद्या महाराणीसारखी या खुर्चीवर बसते आणि तिच्या पायांची पूजा करण्यासाठी राजेश हा तिच्या पायाशी बसतो, तो गुडघ्यावर बसतो. अर्णव हसून राजेशला म्हणतो, काय राजेश जीजू, तुम्ही तर ईश्वरीच्या पायाशी आलेत. अर्णव असं बोलतोय त्यामुळे राजेश त्याच्याकडे रागारागाने पाहतो, परंतु ईश्वरी मात्र चांगलीच खुश असते आणि ती अर्णवकडे प्रेमाने पाहते. राजेश मात्र या दोघांकडेही रागारागाने पाहत असतो. त्यानंतर राजेश हा खाली बसतो. गुरुजी त्याला पुन्हा एकदा आठवण करून देतात की गृहलक्ष्मीच्या पायाला स्पर्श नाही करायचा, खोबऱ्याच्या वाटीने सर्वात आधी तिचे पाय स्वच्छ करायचे. त्यानंतर एक ताट आणलं जातं. ईश्वरी या ताटामध्ये आपले पाय ठेवते. अर्णव तिच्याकडे रागारागाने पाहत असतो. सगळ्यात आधी खोबऱ्याच्या वाटीने तो ईश्वरीचे पाय स्वच्छ करतो आणि त्यावेळेस सुद्धा त्याच्या डोळ्यामध्ये आग असते. तो ईश्वरीकडे खूप रागाने पाहत असतो, पण त्याचा नाईलाज असतो आणि त्याला ईश्वरीची पाद्यपूजा करावीच लागते. तो ईश्वरीचे पाय धुतो, त्यानंतर खोबऱ्याच्या वाटीने तिचे पाय स्वच्छ करतो आणि मग तिच्या पायांवर हळद कुंकू वाहतो. हे सगळं करत असताना राजेशला त्रास होत असतो. त्याच्या डोळ्यातून चक्क अश्रू वाहू लागतात आणि तो रडू लागतो. हा अपमान त्याला सहनच होत नाही. तर त्याला रडताना पाहून मात्र ईश्वरी आणि अर्णव खूप खुश होतात. गुरुजी ईश्वरीच्या पायावर त्याला हळद कुंकू वाहायला सांगतात. तो ईश्वरीच्या पायावर हळद कुंकू वाहतो, त्यानंतर फुलं वाहतो. ईश्वरी त्याच्याकडे हसून पाहत असते. राजेशच्या डोळ्यात पाणी असतं. राजेश हा जागेवरून उठतो आणि म्हणतो, झाली ना गुरुजी आता पूजा, आता मी जातो. तर अर्णवला आठवतं की आपण त्याला वचन दिलं होतं, आपण त्याला चॅलेंज दिलं होतं की तू आज संध्याकाळ होण्याच्या आधी ईश्वरीच्या पायावर डोकं ठेवशील आणि तिची माफी मागशील. राजेश उठू लागतो. अंजली त्याला म्हणते, अहो तुम्ही तर अजून गृहलक्ष्मीचा आशीर्वादच नाही घेतला, तिच्या पायावर डोकं ठेवून तुम्हाला आशीर्वाद घ्यायचा आहे.
राजेशचा नाईलाज होतो, त्याला खूप राग येतो, पण तो काहीच बोलू शकत नाही आणि तो नाईलाजाने ईश्वरीच्या पायावर आपलं डोकं टेकवतो. परंतु हे डोकं टेकवत असताना त्याला खूप राग येतो. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत असतात, त्याच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तो ईश्वरीच्या पायावर डोकं टेकवतो आणि बसतो. तो ईश्वरीकडे रागारागाने पाहत असतो. ईश्वरीला नमस्कार करून तो अर्णवकडे सुद्धा रागारागाने पाहतो आणि बाजूला होतो. अर्णव त्याला म्हणतो, जीजू खरंच तुम्ही खूप छान पूजा केली, गृहलक्ष्मीच्या पायावर डोकं ठेवून तिचा आशीर्वाद घेतला. तर सगळेजण त्याचं कौतुक करू लागतात. अंजली सुद्धा म्हणते, खरंच अहो तुम्ही खूप छान पूजा केली आहे, तुम्हाला नक्कीच चांगलं फळ मिळेल. तर मामा म्हणतो, आपण आयुष्यभर पाप करत असतो, मग थोडंसं पुण्य तर पाठीशी असायला हवं ना. आज आपल्या जावई बापूंना खूप पुण्य मिळालंय. वल्लरी म्हणते, तुम्ही काही काय बोलताय, जावई बापू खूप पुण्य करतात, त्यांनी कधी पाप केलंच नाही. मामा म्हणतो, खरंय, त्यांच्या पापांचा त्यांच्या पुण्याचा पाढा वाचायला गेलं ना तर एक पूर्ण वही सुद्धा कमी पडेल. मी आत्ता वाचू शकतो, पण थोडंसं पुण्य आणखीन मिळालं तर काय फरक पडतो. मामी म्हणते, हो तुम्ही खरं बोलताय. मामी गुरुजीला म्हणते, चला फराळ करून घेऊया. सगळेजण फराळ करायला जातात, राजेश सुद्धा जाऊ लागतो. तर अर्णव हा राजेशला थांबून त्याच्यापुढे हात करतो आणि म्हणतो, हॅप्पी पाडवा. तेव्हा राजेशला आश्चर्य वाटतं. तो त्याच्या हातामध्ये हात देतो, तर अर्णव त्याला जवळ ओढून घेतो आणि म्हणतो, केलं की नाही चॅलेंज पुरं? मी तुला म्हणालो होतो आज संध्याकाळ होण्याआधी तू माझ्या बायकोच्या पायावर डोकं ठेवणार, तिची पूजा करणार. मी तुला माझ्या बायकोच्या पायाशी आणलं की नाही? ईश्वरी ही सुद्धा खूप खुश होते. तर राजेशला काय बोलावं आणि काय नाही हे समजतच नाही. तो ईश्वरी आणि अर्णव या दोघांकडे रागारागाने पाहत असतो. ईश्वरी राजेशला म्हणते, तुला तुझ्या पापांची शिक्षा मिळाली आहे, त्यामुळे यानंतर पुन्हा कधीही असं करण्याचा विचार करू नको, नाहीतर तुझी अवस्था आणखीनच बिकट होईल. राजेश या दोघांकडे टशनने पाहतो आणि रागारागाने तेथून निघून जातो. अर्णव ईश्वरीला विचारतो, झाली का मग इच्छा पूर्ण, मिळालं का पाडव्याचं गिफ्ट? ईश्वरी खुश होऊन म्हणते, हो तुम्ही मला पाडव्याचं सगळ्यात बेस्ट गिफ्ट दिलंय. आणि हे दोघेही एकमेकांकडे प्रेमाने पाहू लागतात. थोड्या वेळानंतर मामा हा गुरुजीला बाहेर नेतो आणि गुरुजीला खूप पैसे देतो. गुरुजी विचारतो, काय मग साहेब, आवडली का माझी ऍक्टिंग? मामा म्हणतो, एक नंबर ऍक्टिंग केलीस तू, लय भारी. हा गुरुजी म्हणतो, मग साहेब माझ्या तर एक पात्री प्रयोगाचं लक्षात येणार. मामा म्हणतो, सगळं माझ्या लक्षात आहे, मी सगळी व्यवस्था करतो, तू नको काळजी करू. पण या दोघांचं हे सगळं बोलणं राजेश ऐकतो. राजेशला खूप राग येतो. मला त्रास देण्यासाठी अर्णवने आणि या मामाने खोटा गुरुजी उभा केला, एवढं मोठं नाटक केलं, याचं फळ यांना भोगावं लागणार असा विचार करून राजेश एक मोठा दगड हातात घेतो आणि तो मामाला फेकून मारणार. इतक्यात अर्णव तेथे येतो, त्यामुळे राजेश थांबतो. अर्णव विचारतो, दिले का गुरुजींना पैसे? त्यांच्या एक पात्री प्रयोगाचं काय? मामा म्हणतो, ते सगळं मी करेल, तू नको काळजी करू.
ते मी पाहून घेईल, पण आज आपण जे काही केलंय त्याचा मला खूप आनंद झालाय. आपली जी दिवाळीची पार्टी ना, मी खूप एन्जॉय करणार आहे. त्या राजेशची नांगी आपण चांगलीच ठेचलीये. अर्णव म्हणतो, पण एवढं करून भागणार नाहीये, आपल्याला त्याला कायमचं कंट्रोलमध्ये ठेवावं लागेल. आता तो काही शांत बसणार नाही, नक्कीच आपल्याविरुद्ध मोठं षडयंत्र करेल, पलटवार करण्याचा प्रयत्न करेल. मामा म्हणतो, हो खरंय, आपल्याला सावध राहावं लागेल. पण तुमच्या बायकोचं काय, ईश्वरी तर खुश आहे ना? तिचा विचार करून अर्णव हसू लागतो. तर मामा म्हणतो, अरे बापरे, the great ASR ला मी पहिल्यांदा लाजताना पाहतोय. अर्णव म्हणतो, तसं काही नाहीये मामा. पण या दोघांचा आनंद पाहून राजेश मात्र खूप चिडतो. राजेशला राग आलेला असतो. तुम्ही दोघांनी मला त्रास देण्यासाठी खूप मोठा प्लॅन बनवला, पहा मी आता काय करतो, तुम्हाला तुमच्या पापांचं फळ भोगावं लागेल, असा विचार राजेश करतो. तर दुसरीकडे ईश्वरी रूममध्ये बसलेली असते. तिला आज दिवसभरात काय काय घडलं ते सगळं आठवतं. सगळ्यात आधी अर्णव सरांनी त्या राजेशच्या तोंडावर उटणं फेकून मारलं. त्यानंतर मला वचन दिल्याप्रमाणे त्यांनी राजेशला माझ्या पायाशी आणलं, माझ्या पायावर डोकं ठेवायला लावलं. हे सगळं तिला आठवतं आणि ती स्माईल करत असते, खुश असते. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि ईश्वरीला खुश पाहून, तिला हसताना पाहून त्यालाही आनंद होतो. तो ईश्वरीच्या सौंदर्यामध्ये हरवून गेलेला असतो. ईश्वरी विचारते, काय झालं सर? अर्णव तिला विचारतो, तू खुश आहेस ना, मिळालं ना पाडव्याचं छान गिफ्ट? ईश्वरी म्हणते, खूप खूप thank you sir, खरंच अशा वाईट प्रवृत्तींना असंच ठेचलं पाहिजे आणि तुम्ही त्या राजेशला चांगलाच धडा शिकवला. तुम्ही मला पाडव्याचं सगळ्यात भारी गिफ्ट दिलंय, मला तर खूप आनंद झालाय. आज तर मला तुमच्यावर खूप खूप, असं बोलता बोलता ती थांबते. मला तुमच्यावर खूप प्रेम येतंय असं ती बोलत नाही. अर्णवला मात्र हीच अपेक्षा असते आणि अर्णव विचारतो, तुला माझ्यावर खूप काय, तू बोलता बोलता का थांबलीस? ईश्वरी म्हणते, मला तुमचा खूप अभिमान वाटतोय. अर्णव म्हणतो, अभिमानच वाटतोय का? ईश्वरी म्हणते, हो, मला खूप आनंद झालाय. तुम्ही मला पाडव्याचं इतकं छान गिफ्ट दिलंय. माझी सुद्धा इच्छा आहे की तुम्हाला एक रिटर्न गिफ्ट द्यावं. मी तुम्हाला काय रिटर्न गिफ्ट देऊ? अर्णव खूप खुश होतो आणि म्हणतो, तू मला पाडव्याचं रिटर्न गिफ्ट देणार का? ईश्वरी हो म्हणते. अर्णव तिला म्हणतो, मग आज रात्री झोपण्याआधी मला. पण अर्णव बोलता बोलता थांबतो. ईश्वरी त्याला विचारते, सर तुम्हाला आज रात्री झोपण्याआधी माझ्याकडून काय हवंय? अर्णव तिच्याकडे पाहून हसू लागतो. ईश्वरी चांगलीच घाबरते. अर्णव आज रात्री झोपण्याआधी माझ्याकडून काय मागणार? तो काही विचित्र मागणी तर करणार नाही ना, अशी भीती त्याला वाटत असते. पण त्याचबरोबर तिच्या मनात एक आनंदच असतो. एकूणच अर्णव आणि ईश्वरी या दोघांचं एकमेकांवर प्रेम आहे. अर्णव तर आधीपासूनच ईश्वरीवर प्रेम करतो, पण जेव्हापासून ईश्वरीला राजेशचं सत्य समजलंय तेव्हापासून ती सुद्धा अर्णवच्या प्रेमात पडलीये. पण दोघेही एकमेकांना आपल्या प्रेमाबद्दल सांगत नाहीये, म्हणून त्यांची गाडी पुढे सरकत नाहीये. पण आता लग्न झालंय, दोघे एकत्र राहताय, एकत्र बेडरूम शेअर करताय, त्यामुळे लग्नानंतर होईलच प्रेम. दोघे नक्कीच एकमेकाच्या प्रेमात पडतील आणि प्रेमाचा इजहार करतील.
एवढं मात्र नक्की. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव हा मामाला विचारेल की राजेश घरात आहे का? मामा सांगणार सकाळपासून तो घरात नाहीये. त्यामुळे अर्णवला भीती वाटेल. अर्णव मामाला म्हणणार त्या राजेशचा खूप मोठा अपमान झालाय आणि तो काही शांत बसणाऱ्यातला नाहीये. नक्कीच तो आपल्या विरुद्ध मोठं षडयंत्र करत असेल, मोठा प्लॅन बनवत असेल, आपल्याला सावध राहायला हवं. मामा म्हणेल तू हे खरं बोलतोय, आपल्याला खूप सावध राहायला हवं. तर दुसरीकडे राजेश हा बदल्याच्या आगीमध्ये जळत असेल, आपला खूप मोठा अपमान झालाय, त्या ईश्वरीचा पाया आपल्याला पडाव्या लागल्या आणि आता मी त्या चिंटुकल्याला सोडणार नाही. चिंटुकल्या, तू तुझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक केलीये आणि आता तुझा जीव गमावून तुला त्या चुकीची परतफेड करावी लागेल असं राजेश ठरवणार. म्हणजे आता राजेशने चक्क अर्णवचा जीव घ्यायचा ठरवलाय, तो अर्णवला मारणार आहे. मग तो काय करणार हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेल. पण त्याच वेळेस ईश्वरी ही कुंकवाचा करंडा घेऊन जात असेल आणि हा कुंकवाचा करंडा तिच्या हातातून खाली पडणार. ईश्वरीला मोठा धक्काच बसेल, ती खूप दुःखी होईल. अर्णव तिला समजावून सांगेल तू इतकं टेन्शन का घेतेस, साधा कुंकवाचा करंडा तर पडलाय ना. ईश्वरी त्याला समजावून सांगणार नाही सर, कुंकवाचा करंडा पडणं ही काही साधी गोष्ट नाहीये, खूप मोठा अपशकून असतो तो, माझ्या सौभाग्यावर मोठं संकट येणार आहे. हे ऐकून अर्णव सुद्धा टेन्शनमध्ये येईल. म्हणजे एकूणच राजेशने आता अर्णवचा जीव घ्यायचं ठरवलंय आणि ईश्वरीला सुद्धा याची चाहूल लागलीये की काहीतरी वाईट घडणार आहे, अपशकून घडणार आहे. मग आता राजेश काय करणार, ईश्वरी अर्णवचा जीव वाचू शकेल का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन एपिसोडचे अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणी.